राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात, पण अशा औषधांचा प्रचार आणि प्रसार झालाच नाही. त्याच्यामुळं काय झालं, या अनुभवसिद्ध वनस्पती लोकांच्या नजरेआड गेल्या. नजरेआड गेल्यामुळं लोक त्यांना सहज पायाखाली तोडून जाऊ जातात, त्यांच्यावर तणनाशकं मारतात, त्याच्यामुळं त्यांच्यावर एक प्रकारे संकटच आलं. तर आता हे वनौषधी म्हणजे ही काळाची गरज आहे असं म्हणलं तरी हरकत नाही आणि ते अगदी बरोबर आहे. तर बंधू भगिनींनो, तर हे जे निसर्गात ते जे परमेश्वरांचे औषधं पाठवून दिलेले आहेत, ते औषधं आपल्या शरीराला किती सूट होतात हे पहिल्यापासून लोकांना माहिती आहे आणि आजपर्यंत लोक ते चालवितात. काय फक्त त्यांचा प्रचार आणि प्रसार झाला नाही. अशीच एक अनुभवसिद्ध वनस्पती म्हणजे आपल्या पुढे जी दिसते ना, हा दवना. बघा, हा दवना ही लहान वनस्पती असते, वर्षायू असते आणि साधारणपणे तीन चार महिने तिचं आयुष्य असतं. दवना ही अशी अतिशय सुगंधी वनस्पती आहे. हे दवण्याचे आता असे पिवळे फुलं फुलं येतात आणि दवण्याचा खोडाचा रंग असा सगळा पांढराच असतो. अतिशय सुगंध असतो दवण्याला. त्याच्यामुळं लोक कपड्यामध्ये याचं पाला ठेवतात, त्याच्यामुळं कपड्याचाही चांगला वास येतो. आणि दवणा हा तर औषधी आहेच, पण लोक सुगंधाकडे जास्त बघतात आणि औषधाची त्यांना माहिती नसल्यामुळं याचा सहसा लोक वापरही करीत नाही. तर बंधू भगिनींनो, दवणा हा अतिशय थंड गुणाची वनस्पती आहे. त्याच्यामुळे शरीरात जे उष्णतेने जे विकार होत असतात ना, असले विकार दवणा नाहीसे करतो. आता पहिलं दवणा काय काम करतो, हे हातापायाची डोळ्याची आग होत असते ना, मग अशी आग उष्णेमुळे उष्णतेमुळेच होत असते. मग अशा वेळेस काय करतात, साधारणपणे एक ग्राम दवणा घेतात आणि संध्याकाळी एक अर्धा कप पाण्यामध्ये ते भिजू घालतात. रात्रभर भिजला का सकाळच्या पारी ते पाणी चांगलं कोळून घेतात आणि गाळून घेतात आणि पिऊन टाकतात. तसं ब संध्याकाळी भिजू घालतात, संध्याकाळी पितात, संध्याकाळी भिजू घालतात आणि सकाळच्या पारी पितात. असं सकाळ संध्याकाळ दिवसातून दोन टाईम ते दवण्याचं पाणी प्यालं की हातापायाची आग, डोळ्याची आग ही एकदम नाहीशी होते. पण कमीत कमी हे पंधरा दिवस केलं पाहिजे. हे याचं एक काम झालं. आणि दुसरं काम असं आहे, शरीरात अन्य कारणामुळं उष्णता वाढते, तर नाईलाज असतो, शरीर यंत्र आहे. अशी उष्णता वाढली म्हणजे काय करतात, साधारणपणे दोन ग्राम दवणा घेतात, कपभर पाण्यात भिजू घालतात संध्याकाळी आणि सकाळच्या बारी ते गाळून घेतात.
चांगलं कोळून घेतात आणि दूध साधारणपणे एक कपभर दूध घेतात, थोडी खडी साखर घेतात आणि पिऊन टाकतात. असं सकाळी भिजू घालून संध्याकाळी पितात, संध्याकाळी भिजू घालून सकाळची पिरा पारी पितात. असे पंधरा दिवस केलं तर शरीरातली उष्णता एकदम नाहीशी होते. याचे हे दोन काम झाले. आणि तिसरं काम असं आहे तर हा दवना कावेळीवरही चालतो. तर कावेळीवर याचा कसा उपयोग करतात? साधारणपणे वीस ग्रॅम दवना घेतात आणि दहा ग्रॅम जिरे घेतात, चांगले कुटतात. चांगले कुटले की एक याचा अष्टमांश काढा म्हणजे आठ कप पाणी ठेवतात आणि त्या पाण्यामध्ये हे कुटलेलं औषध देतात टाकून, उकळून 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 सात कप पाणी आटवतात आणि एक कप पाणी राहिलं की उतरून घेतात, गाळून घेतात आणि गार होऊन देतात. त्याच्यात गार झालं की थोडी साखर घेतात आणि त्यात चांगली विरघळली तर पिऊन टाकतात. असं पंधरा दिवस केलं की शंभर टक्के कावीळ नाहीशी होते. याचे हे तीन कामं झाली. आणि चौथं काम असं आहे, हे दवना दातातून जर रक्त पडत असलं ना त्याच्यावरही चांगलं काम करतो. म्हणजे कसं काम करतो, हे दवण्याचे साधारणपणे दहा मिली रस काढतात. दहा मिली रस काढला त्यात थोडी साखर टाकतात आणि पिऊन टाकतात आणि हे दवण्याच्या काड्याचा काढा करतात आणि काढ्याने त्याच्या गुळण्या करतात. असं चार पाच दिवस केलं की दातातून रक्त पडण्याचेही बंद होऊन जातं. याचे चार काम झाले. आणि पाचवं काम असं आहे, दवना सांधे जर दुखत असले तर काय करतात, हे दोन ग्रॅम दवना घेतात आणि चांगलं त्याचं चूर्ण करतात आणि गरम पाण्याच्या घोटाबरोबर पितात तो दोन दोन ग्रॅम दवना. असं सकाळी करतात आणि संध्याकाळीही करतात. असं दोन वेळेस केलं, एक महिनाभर केलं की सांधे दुखण्याचेही थांबतात. राम राम बंधू भगिनींनो, आता पुन्हा दुसरा व्हिडिओ तर आपण वाट बघा. आमच्या चॅनल जर तुम्ही प्रथम असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक द्या, म्हणजे आम्हाला पुन्हा नवीन व्हिडिओ दाखवायला प्रोत्साहन मिळते. राम राम. हो, आपण त्याचं बी नाही दाखवलं.
दाखव ना.
हां, आता दाखवू का?
दाखव दाखव. हम्म.
हा. आणि हे दवण्याचं, ह्या फुलामध्ये दवण्याचं बी असतं, हे असं एकदम बारीक बी असतं आणि ह्या बियापासून पुन्हा नवीन तो रोपं तयार होतात. दवण्यापासून अत्तरही तयार होतं, ते खूप महाग विकतं.